SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सिन्नर शहर व तालुक्यातील कोरोनाबाधितांची संख्या ही दिवसागणिक वाढत असल्याने प्रशासनाने खबरदारी म्हणून शहरात चारचाकी वाहनांना प्रवेशबंदी केली असून तसेच विनाकारण घराबाहेर पडणाऱ्या वाहनांना देखील प्रवेशबंदी नाकारली असताना देखील काही वाहनधारक विनाकारण आपले कर्तव्य बजावणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांशी हुज्जत घालताना दिसत आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाची काळजी घेऊन या संकट काळात विविध उपाययोजना करून कोरोनाची ही वाढत असलेली साखळी थांबवण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यास नागरिकांनी सहकार्य करण्याची गरज असताना विनाकारण हुज्जत घालून प्रशासनाच्या कामाचा ताण वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. सध्या सिन्नर शहरात कोरोनाबाधित रुग्णांची संख्या ही झपाट्याने वाढत आहे. शहरातील सर्वच भागात आता कोरोनाचा संसर्ग वाढत असून प्रत्येक ठिकाणाहून रुग्ण आढळत आहे. म्हणूनच प्रशासनाने शहरातील असंख्य रस्ते हे वाहतुकीसाठी बंद केले आहे. हे सर्व काही आपल्यासाठीच आहे हे मात्र सिन्नरकर विसरत आहे आणि बंद केलेल्या मार्गातून वाहतूक सुरू करण्यासाठी काही जण थेट पोलीस कर्मचाऱ्यांशी हुज्जत घालताना दिसत आहे. यावेळी सकाळी 9 ते 5 या वेळेत कुठल्याही चारचाकी वाहनांना शहरात प्रवेश करता येणार नाही अथवा शहरातून बाहेर पडता येणार नसल्याच्या निर्णयाची प्रत्यक्षात अंमलबजावणी सुरू असून त्यास सहकार्य करावे अशी भूमिका प्रशासनाच्या वतीने मांडण्यात आली आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
गेला. प्रत्येकाशी डोकं लावायला मला वेळ नाही. गाडी मागून. अहो, मला या प्रत्येक गाडीला तोंड द्यायचं आहे. मी ऐकून घ्या, नाही सोडणार, जाऊन द्या, मागून घ्या.